सामर्थ्य शक्तीचा राजदंड उचलुनी गर्जना करी प्रचंड, अन्याय मोडण्या वाघ होऊनी भिडला. रक्षणा धर्म उचलिले शस्त्र वाहिले प्राण जनतेला. असा हा धर्मवीर, असा हा धर्मवीर, असा हा धर्मवीर, असा हा धर्मवीर.
आपल्या विद्यार्थ्यांना करावं.
नमस्ते, नमस्ते सर्वांना. अ, मी मार्गदर्शन नाही करणार आहे, पण आता मून सरांनी खूप छान मार्गदर्शन केले. कळलं इथे विद्यार्थी किती लोक आहेत? दहावीचे विद्यार्थी किती आहेत? दोन. बारावी, बारावी. आता विद्यार्थी किती आहेत? विद्यार्थी किती आहेत हा माझा प्रश्न आहे. यस, आपण सगळे लाईफ लॉंग विद्यार्थी म्हणून जर जगलो ना तरच आपण सक्सेसफुल होतो. जसं सर बोलले, वाचाल तर वाचाल. आयुष्यामध्ये वाचायचं असेल ना तर वाचन फार महत्वाचं आहे. मोबाईल किती जणांकडे आहे? सगळ्यांकडे आहे ना? रील्स पाहतो आपण फेसबुकवरती, इन्स्टावरती, अजून कशावरती असतात?
नाही नाही, वीस सांभाळून ठेवलं, सांभाळून ठेवलं.
बऱ्याचशा लोकांना आपण फॉलो करतो करतो की नाही?
दादाकडे असेल ना, दादाकडे.
किती जण फॉलो करतात रील्सवरती? काही लोकांना. येस येस, हँड रेस करा यार. हँड रेस केलं तर काही होणार नाही, दाखवा. येस, बऱ्याचशा लोकांना आपण फॉलो करतो की नाही? हां, तर सगळ्यात पहिलं कोणाला फॉलो करायचं असेल ना, पुढे जायचं असेल, सक्सेसफुल व्हायचं असेल तर सगळ्यात प्रथम तुम्ही तुमच्या आई वडिलांना फॉलो करा. कारण तुमच्या आई वडिलांइतकं तुमच्याबद्दल चांगलं कोणीही म्हणजे विचार करू शकत नाही. तर सगळ्यात प्रथम आई वडिलांना फॉलो करा, गुरुजनांना फॉलो करा आणि नंतर जे कोणी मोटिवेशनल स्पीकर्स असतील, चांगले चांगले बरेचसे लोक आहेत, संदीप महेश्वरी आहेत, शिवानी दिदी आहेत, असे बरेचसे आहेत, सोनू शर्मा आहेत, अशा बऱ्याचशा लोकांना फॉलो करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपली संस्कृती आणि आपले रीतिरिवाज, परंपरा यांच्याशी जोडून राहाल ना तर कधीही तुमच्याकडून चुकीचं पाऊल उचललं जाणार नाहीये. सगळ्यात मोठे मॅनेजमेंट गुरु जर कोण असतील ना तर ते आहेत आपले छत्रपती शिवाजी महाराज. पूर्ण जगामध्ये त्यांना मॅनेजमेंट गुरु म्हणून संबोधलं जातं. आपल्या देशामध्ये.
इतकी सारी सारी म्हणजे भरपूर असे लोक आहेत ना ज्यांच्याकडनं तुम्ही बरंचसं काही शिकाल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा मोबाईल, मोबाईलबद्दल सर बोलले. मोबाईल तुम्हाला बनवू पण शकतो, घडवू पण शकतो आणि तोच तुम्हाला टोटली उद्ध्वस्त पण करू शकतो. त्यामुळे या मोबाईलचा तुम्ही कसा वापर करताय ना हे फार महत्वाचं आहे. मोबाईल बघणं मी बोलणार नाही चुकीचं नाही, त्याच्यातून बरंचसं तुम्हाला knowledge मिळेल. गुगलवरती जर सर्च केलं ना, आमच्या वेळी आम्हाला काय करायचं ना हेच माहिती नव्हतं, कारण आपल्याकडे ते त्या टायमाला असं हे काही नव्हतं की पुढे दहावी नंतर काय करायचंय, बारावी नंतर काय करायचंय. त्यातल्या त्यात आम्हाला वाटायचं योग्य काय आहे तर सायन्सला गेलं म्हणजे आपलं भवितव्य चांगलं आहे. ठीक आहे, दहावीला चांगले पर्सेंटेज होते, सायन्सला गेलो, पण सायन्सला गेल्यानंतर कळलं की या सायन्सचा अभ्यास कारण मराठी मीडियम, मराठी मीडियम, त्यामुळे मोठ्या मोठ्या डिक्शनरी घेऊन आम्हाला बसावं लागायचं. त्यामुळे थोडा बारावीला पर्सेंटेज कमी झाले, पण नंतर ते कव्हरअप लास्ट इयरपर्यंत केले. म्हणजे हे सगळं येतं. आता मी स्टुडंट्सना एवढंच सांगेन, सरांनी जे आता तुम्हाला इथे knowledge दिलं त्याच्यामधून तुम्ही काय शिकलात, तर सगळ्यात गोष्ट म्हणजे सगळी पहिली गोष्ट जर तुम्हाला काय करायची असेल ना तर तुमचे गोल्स एका पेपरवरती लिहून काढा. तुम्हाला आयुष्यामध्ये काय करायचं आहे हे जेव्हा पाच गोल असतील ना, बस झाले, जास्ती नको, पण ते पाच गोल तुम्ही एका पेपरवरती लिहून ठेवा. ते लिहून ठेवा ना, सो एक सोपा मार्ग म्हणजे तुम्ही विजन बोर्ड रेडी करू शकता. पाचच गोष्टी त्याच्यामध्ये विजन बोर्डवरती तुम्ही लिहायच्या आहेत किंवा तुम्ही पिक्चर्स कट करून तसा विजन बोर्ड बनवू शकता, जो तुमच्या डोळ्यासमोर राहील. सकाळ रात्री झोपताना, सकाळी उठल्यानंतर तुम्हाला दिसला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला आठवण राहील की तुम्हाला आयुष्यामध्ये काय करायचंय. हसण्याची गोष्ट नाहीये बाळा, हे लक्षात ठेवलंस तर तुझं भवितव्य डेफिनेटली चांगले राहील. तर एवढंच सांगायचं आहे. मूल सरांनी काय सांगितलं, टेन्थला त्यांना थर्टी एट पर्सेंट होते, बारावीमध्ये पण त्यांना कसे तरी पास झाले ते, लास्ट इयरला त्यांनी कव्हर अप केलं. म्हणजे तुम्हाला पर्सेंटेज किती भेटतायत हे अजिबात तुमच्या पुढच्या भवितव्यासाठी गरजेचं नाहीये. आतापर्यंत जे झालं, जे घडलं ठीक आहे, पण इथूनही तुम्ही तुमच्या आयुष्याची नवीन सुरुवात करू शकता. फक्त ध्येय मोठं पाहिजे, उद्दिष्ट. आणि बुक्स, अशी बरीचशी बुक्स आहेत. आपण हनुमानाची पूजा करतो, बरोबर? हनुमान हा असा व्यक्ती आहे ना, त्यांनी एकदाही आयुष्यामध्ये असफलता पाहिली नाही, म्हणजे कोणत्याच गोष्टीमध्ये ते हरले नाही, प्रत्येक गोष्टी त्यांनी जिंकून दाखवली. तर त्यांचं एक बुक आहे सदा सफल हनुमान. हे जर वाचलं ना तुम्ही ह्या वयामध्ये तर ते तुम्हाला खूप मोलाचं ठरेल. दुसरं एक बुक आहे रिच डॅड पुअर डॅड. आयुष्यामध्ये जर काय करायचं असेल तर ते एक वाचा. आणि जसं सर बोलले की लॉ ऑफ अट्रॅक्शन, जेव्हा तुम्ही चांगले चांगले थॉट्स, पॉझिटिव्ह विचार आणि भविष्यात तुम्हाला काय करायचं आहे हे तुमच्या माइंडमध्ये पॉझिटिव्ह थॉट्सने जेव्हा म्हणजे जे तुम्ही बोलता ना आणि जे विचार तुमच्या माइंडमध्ये चालतात ना, ती एनर्जी तुम्ही ॲब्सॉर्ब करतात आणि तो संदेश आपण युनिव्हर्सला देत असतो. म्हणजे मला काय हवंय हे जेव्हा माझं कन्फर्म असेल तेव्हा तो देव म्हणजे हे युनिव्हर्स ते देण्याचं आपल्याला काम करतं. तर लॉ ऑफ अट्रॅक्शन. आणि दुसरे एक बोलले न्यूरॉन्स बद्दल सर बोलले. न्यूरॉन्स म्हणजे काय, तर ती एक टेक्निक आहे N L P, neuro linguistic program. म्हणजे आपण आपल्या विचारांना, आपल्या माइंडला किती पॉझिटिव्हरित्या म्हणजे आपण सूचना देतोय आणि त्या सूचनांचा अंमलबजावणी करतो. दुसरी एक सर गोष्ट बोलले, एकवीस दिवस एकवीस दिवस जर तुम्ही कोणतीही गोष्ट फॉलो करताय तर त्याची तुम्हाला सवय होते. ट्वेंटी वन डेजचा रूल हा तुमच्या आयुष्यात फार फार महत्वाचा आहे. जर तुम्हाला कोणतीही नवीन गोष्ट, कारण आपण लगेच आपल्या आयुष्यामध्ये एका दिवसात किंवा एका मिनिटामध्ये नाही चेंजेस होत, कारण आतापासून लहानपणापासून जे काही आपण शिकत आलोय, जे काही वाढलोय आणि जे काही आपल्या अंगवळणी पडते ते एका दिवसात चेंज होणार आहे का? नाही. पण एक एक दिवस करून एक वर्षाने जेव्हा तुम्ही स्वतःला पाहाल ना तेव्हा तुमच्यामध्ये ड्रास्टिक चेंज झालेला असेल. तर एक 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 छोटा छोटा चेंज तुमच्या आयुष्यामध्ये करत जा. आपण लगेच आपल्या आयुष्यामध्ये एका दिवसात किंवा एका मिनिटामध्ये नाही चेंजेस होत, कारण आतापासून लहानपणापासून जे काही आपण शिकत आलोय, जे काही वाढलोय आणि जे काही आपल्या अंगवळणी पडते ते एका दिवसात चेंज होणार आहे का? नाही. पण एक एक दिवस करून एक वर्षाने जेव्हा तुम्ही स्वतःला पाहाल ना तेव्हा तुमच्यामध्ये ड्रास्टिक चेंज झालेला असेल. तर एक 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 छोटा छोटा चेंज तुमच्या आयुष्यामध्ये करत जा. दुसरं एक बुक चांगलं आहे, ॲटॉमिक हॅबिट्स करून एक बुक आहे आणि याचे मराठी, हिंदी, इंग्लिश असे आवृत्ती असते. तुम्हाला जी लँग्वेज कम्फर्टेबल असेल ना त्याच्यामध्ये बुक तुम्ही रीड करा. पण शंभर टक्के काही ना काही तरी चांगलं वाचण्याचा प्रयत्न करा, कारण वाचाल तरच तुम्ही वाचाल एवढं लक्षात ठेवा. आणि दुसरं एक सर बोलले U P S C, M P S C. तर मी एक छोटंसं सांगेल की दहावीपर्यंत जो तुम्ही अभ्यास केलेला असतो ना, बऱ्यापैकी मला वाटतं तोच सगळा अभ्यास U P S C, M P S C या एक्झाम्समध्ये येतो. हार्ड असं काही नाहीये, केलं तर सगळं सोपं आहे. इच्छाशक्ती फक्त स्ट्रॉंग पाहिजे. का नाही, कारण कोणत्याही फील्डमधला व्यक्ती U P S C, M P S C करू शकतो. आणि म्हणजे त्याच्यासाठी काही तुम्हाला पर्टिक्युलर एक फील्डच पाहिजे असं नाहीये. पण म्हणजे तुम्ही सायन्स बॅकग्राऊंड बॅकग्राऊंडचे आहात, कारण या सगळ्याचा जो सार आहे ते युपीएससी एमपीएससीच्या एक्झाम्समध्ये म्हणजे तेच असतं. आणि तुमचं जनरल knowledge, रोजच्या चालू घडामोडी याचा सगळा प्रॉपर knowledge असेल आणि जे काही बुक्स असतात युपीएससी एमपीएससीचे त्याचा अभ्यास जर केलात ना, म्हणजे तुमचा जो आता सध्या चाललेला अभ्यास आहे त्याबरोबर डेफिनेटली आयुष्यामध्ये दोन तीन एक्झाम्स तरी युपीएससी एमपीएससीच्या दिल्या पाहिजेत, जेणेकरून बऱ्यापैकी knowledge तुम्हाला गेन करता येतं. आणि एक गोष्ट, आयुष्यामध्ये कितीही तुम्ही म्हणजे आपण बोलतो की आता मी मोठे झालोय, मी दहावी झाली, बारावी झाली, पंधरावी झाली, जॉब केला, हे केलं, ते केलं, मला सगळं माहिती आहे. कितीही सगळ्यांना सगळ्यातलं सगळं माहीत असलं तरी सगळ्यांना सगळ्यातलं सगळं कळतं असं नाही. त्यामुळे लाईफ टाईम विद्यार्थी बनून राहायचं आहे. प्रत्येक फील्डमधली व्यक्ती आपल्याला प्रत्येक वेळी म्हणजे प्रत्येक व्यक्तीकडून आपण काही ना काहीतरी नवीन गोष्ट शिकत असतो. तर याचं knowledge ठेवा आणि आयुष्यभर काही ना काहीतरी नवीन घेण्याचा प्रयत्न करा, कारण इथे सरांनी तुम्हाला बरंच देण्याचा प्रयत्न केलाय, पण आपलं पण एक कर्तव्य असतं. आपण किती घेतो हे पण फार महत्वाचं असतं की नाही. आपण आपल्याकडे एक म्हण आहे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. माहिती आहे सगळ्यांना म्हण आहे ना? देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे हातच घ्यावे. देणाऱ्याचे हातच घ्यावे म्हणजे काय? अशी जेव्हा एखादी चांगली व्यक्ती तुम्हाला गाईड करते ना, ऍटलीस्ट त्या व्यक्तीला कॉपी करा. कॉपी करा म्हणजे काय, जेव्हा आपले मेंटॉर्स वगैरे असतात, आपण दहावी बारावी पर्यंत शालेय शिक्षणामध्ये बोलतो, कॉपी करणं एकदम चुकीचं गोष्ट आहे, आहे की नाही? कॉपी नाही करली पाहिजे. पण आयुष्यामध्ये मी एक सांगेल, तुम्हाला सक्सेसफुल व्हायचं असेल ना तर अशा मोठ्या व्यक्तींना कॉपी करायला शिका, कारण तुमच्याकडे काहीच असं knowledge नसतं एक्स्ट्रा की मला काय करायचं आहे. पण जेव्हा सचिन तेंडुलकर आहे, तो काय करतो, कोणाला क्रिकेटर व्हायचं असेल तर त्याला कॉपी करायला शिका. कॉपी करायला म्हणजे काय, फक्त त्याच्यासारखं दिसायचं नाही. मला झाशीची राणी व्हायचंय म्हणजे मी फक्त अर्धा अर्धा चंद्र लावला म्हणजे मी झाशीची राणी होणार आहे का? मला शिवाजी महाराज होणार आहे, व्हायचंय तर शिवाजी महाराजांसारखं अर्धा चंद्र लावला, तलवार वगैरे मी लावली, फेटा बांधला तर मी शिवाजी महाराजांचं व्यक्तिमत्व माझ्यात उतरणार आहे? नाही. त्यांचे गुण काय आहेत ते घ्यायचे आहेत, ते कॉपी करायचे आहेत. दुसरी एक गोष्ट मी सगळ्यांना सांगेल, आतापासून एक तास स्वतः स्वतःला द्यायला शिका, एक तास स्वतः बरोबर राहायला शिका, एक तास मोबाईल लांब ठेवा, सकाळी लवकर उठा, साडेचार तो सहा हा मी माझ्यासाठी दिलेला वेळ आहे. या वेळामध्ये आपण माइंड वर्कआउट करू शकतो, मेडिटेशन करू शकतो आणि बुक रीडिंग बुक.
रीडिंग ॲटलिस्ट चार पाच पानं तरी डेची तुम्हाला केलीच पाहिजे. आणि ते शक्य नसेल तर चांगले चांगले युट्यूबवरचे व्हिडिओज असतात, ते तुम्ही लावून ते ऐकू शकता. ऑडिओ बुक्स पण असतात. सतत बसून रीड करणं शक्य नसतं, पण चांगले चांगले ऑडिओ बुक्स, मोटिवेशनल स्पीकर्स आहेत, त्यांना ऐका, त्यांचे विचार घ्या आणि भविष्यामध्ये काहीतरी पुढे करण्याचा प्रयत्न करा. ऑल the best तुम्हाला सर्वांना. Thank you so much.
धन्यवाद वंदना वहिनी, खूप मोलाचं मार्गदर्शन तुम्ही दिले. आणि आता आपल्या इथे या हॉलचे सर्वेसर्वा मालक आणि आमचे काँग्रेसचे पदाधिकारी, आमचे परममित्र मेहुलभाई वोरा यांचे आगमन झाले. मी त्यांना इथे स्थानापन्न होण्याची विनंती करतो. मेहुलभाई आगे आ जाओ, भविष्य के कॅन्डिडेट है आप. जोरदार टाळ्यांनी मेहुलभाईंचं स्वागत करायचं. मेहुलभाईंनी हा हॉल आपल्याला फुकट उपलब्ध करून दिलाय. मी मेहुलभाईंना विनंती करतो की त्यांनी थोडं मार्गदर्शन आपल्या या उपस्थित विद्यार्थ्यांना करायचं.
एक तो आज का ये प्रोग्राम सुनील महाडिक जी ने शिवसेना के माध्यम से दिया है, उनके लिए खास तालियां बजाइए कि उन्होंने आपका कदर किया. आज वो नहीं होते तो आज हम सब लोग जमा नहीं होते. और इनकी मिसेस की बातें सुनने के बाद ऐसा लगा कि महिला अगर वार्ड हुआ तो नगर सेविका कैंडिडेट तुमच्या घरामध्ये जाए. हा, इतका छान भाषण करते की आता आम्हाला भीती वाटते की काँग्रेसला सीट भेटणार की शिवसेनेला भेटणार. <laughs> म्हणून मार्गदर्शन असं असतं की तुम्ही सर्व मुले आहे, तुम्हाला लक्षात ठेवायचं की कोणी पण कोणी बरोबर पण काम केला, कसा पण तुम्ही करिअर घेतला, पण एक गोष्ट लक्षात ठेवा की लॉयल्टी ही सर्वात प्रथम असते. तुम्ही किती मेहनत करते तिच्यामध्ये काय मेहनत तिच्या तिचा जास्त फायदा होते, पण जेव्हापर्यंत तुम्ही तो कंपनी या तुम्ही जो पण काम करणार तिच्याबरोबर तुम्हाला लॉयल राहायचं. जेव्हापर्यंत तुमच्या मालक जो पण काम करणार तिच्याबरोबर तुम्हाला लॉयल राहायचं. जेव्हापर्यंत तुमच्या मालक्याला या तुमच्या जो जिकडे बिझनेस सर्कलला असं वाटला नाही की हे कामामध्ये लॉयल आहे, त्या जब त्यापर्यंत तुम्हाला तो परिश्रमचा फायदा मिळणार नाही. अगर तुम्ही लॉयल नाही असणार तर तुम्ही किती पण मेहनत करा, किती पण तुम्ही चांगला क्वालिफाय राहा, पण तुमच्या तो सर्व मेहनत फोकट जाणार. म्हणून मी माझ्या जो अनुभव आहे, मी मला आटलाच माणूस आहे की लॉयल राहायचा. आणि सुनील सुनील महाडिक, तिचा वडील गणपत महाडिक हे शिवसेना पक्षाजवळ काही पण परिस्थिती आली, किती वेळा शिवसेना फुटली, पण तो लोक हमेशा ठाकरे परिवार बरोबर लॉयल राहणे म्हणून आज तो इकडे आहे. आणि आणखी कोणी शिवसेनेत जो मला माहित आहे की जो शिवसेना सोडून गेला तर नंतर परत आला, तिला मी होल देणार नाही, पण ते लॉयल राहिले म्हणून त्याला रोल दिला. ते त्यांच्या गुण आहे आणि त्यांच्या खानदानाची कृपा आहे. म्हणून बस मला तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुम्ही सक्सेस आहात.
शिक्षण ध्यान ठेवा, क्योंकि शिक्षणात तुम्हाला वरती घेऊन जाऊ शकते. आणखी कोई तुमच्या नाव भाव काही काम लागत नाही. शिक्षण असेल तर सर्व तुम्हाला मान देते. म्हणून तुम्ही मला बोलवला, माझा मान दिला, त्याबद्दल लय लय धन्यवाद.
धन्यवाद मेहुलभाई. हॅलो, आपल्या इथे शिवसेना माथाडी सेनेचे गणेश महाडिक यांचे ते आगमन झालं. मी गणेश महाडिक यांचं जोरदार टाळ्या स्वागत करायला सांगतो. आणि त्याचबरोबर आपल्या इथे सेंट टेरेसा हायस्कूल वांद्रे पश्चिम येथील जे शाळा आहे त्या शाळेचे तीन वेळा त्यांना आदर्श शिक्षक असा पुरस्कार मिळाला आहे आणि जोगेश्वरी येथे राहणारे सामाजिक कार्यकर्ते श्री गणेश भिवे सर हे आपल्या इथे आज उपस्थित आहेत. मी त्यांना सांगतो की दोन शब्द त्यांनी मार्गदर्शन करावायचे.
हॅलो. खरं तर आजच्या कार्यक्रमाचे आयोजक सन्माननीय सुनील महाडिक, की त्यांचं आणि माझी ओळख होऊन साधारण सात आठ वर्ष झाली असेल. आज त्यांनी तुमच्या पाठीवर थाप मारण्यासाठी हा कार्यक्रम घेतला आहे. पण मी आज या कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्याचं कारण सांगतो की सुनील सर आणि त्यांचं पूर्ण कुटुंब पार्ले आणि अजून पण मुंबईमध्ये खूप चांगली कामं करतात सामाजिक. आणि माझी स्वतःची जॉय नावाची संस्था आहे, आम्हाला पण सुनील सरांनी खूप मदत केलेली आहे. आणि सुनील सर स्वतः जोगेश्वरी वेस्टला एक्सेल कंपनीत कामाला असल्यामुळे त्यांची माझी भेट होत असते. पण त्यांचं सांगणं होतं की सर एकदा तरी तुम्ही आमच्या कार्यक्रमाला हजेरी लावा. तर आज ते सुवर्ण संधी मी आणि माझ्याबरोबर माझे मित्र आहेत की जे पश्चिम रेल्वेमध्ये मोटरमन होते आणि एकतीस मे मे रोजी सेवानिवृत्त झाले. तर आम्ही बरेच वेळा एकत्र बऱ्याच ठिकाणी जात असतो. तर सुनील सरांच्या पाठीवर थाप मारण्यासाठी खास आम्ही या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो आहे. आणि विद्यार्थ्यांच्या बाबतीत सांगायचं म्हणजे की जसं सरांनी सांगितलं, मोहन सरांनी, की तुम्ही M P S C, U P S C ह्याच्याकडे जास्त लक्ष द्या. पण आजची परिस्थिती पाहता आपण सगळे बघतोय की मला इंजिनियर व्हायचं आहे, मला आय टीमध्ये जायचं आहे. पण तिथे गेल्यानंतर मी पाहिलंय त्या मुलांना जेव्हा आपण सॅलरी विचारतो ना, मग तेव्हा ते म्हणतात त्यांचे आई वडील की माझ्या मुलासाठी मी दहा लाख रुपये शिक्षणासाठी घातले. सर, ही सत्य परिस्थिती आहे. आणि पगार गेला विचारायला ना तीस हजार, पस्तीस हजार. त्यांना स्वतःला ते इंजिनियर लोकांना लाज वाटते त्यांचा पगार सांगताना, कारण ते डिग्री असतात बी बॅचलर ऑफ इंजिनियर वगैरे. जसं सरांनी सांगितलं की यू पी एस सी, तर त्याच्यावरती तुम्ही जास्त फोकस करा. मी स्वतः म्हणजे माझं पूर्ण शिक्षण जे परिवार आहे तो सगळा माझा शिक्षकी पेशा होता. मी मालाडला खांडवाला कॉलेज आहे, तुम्हाला कदाचित माहिती असेल, तिथे मी क्लार्क म्हणून लागलेलो बारावीत असताना.
ती नोकरी मी तेव्हा पत्करली, पण माझे वडील मुख्याध्यापक होते बी एम सीमध्ये. ते एकच वाक्य बोलले की गणेश, तू आयुष्यभर काय क्लार्कच राहणार आहेस काय, तुला पुढे जायचं नाही काय? तेच वाक्य मी फोकस केलं, विजन ठेवलं, मी बी एड झालो आणि मी आत्ता इथपर्यंत आलो. आणि मग सामाजिक एक थोडंसं काम पण मी सुरुवात केली. मग तुम्ही हे करा. आणि मला आहे ना सर, तेव्हा मला दहावीमध्ये, दहावी बारावी, मी बारावीत असताना कामाला लागलो, पण मी Marathi, Hindi, English typing, you can't believe की मला एम्प्लॉयमेंट एक्सचेंजकडून चाळीस कॉल आलेले, चाळीस लोकांना एक, एक पण कॉल येत नाही. आर्मी नेव्हीपासून सगळे कॉल होत आलेले, पण मला त्यावेळी गाईड करायला कोण नव्हतं. मी जेव्हा काही काही रिटायरमेंट आर्मी नेव्हीच्या ऑफिसरना भेटलो तेव्हा ते म्हणाले, तुझं आर्मी नेव्ही जॉईन केलं असतं ना तर आता तू पाच पाच वर्षांनी प्रमोशन घेऊन ऑफिसर झाला असता. आणि आता त्यांना दोन दोन अडीच अडीच तीन तीन लाख रुपये पगार आहे महिन्याला. पण मला कोण गाईड करायला तेव्हा नव्हतं. आणि माझे परिवार शिक्षकी पेशात असल्यामुळे मी ते पुढे म्हणजे शिक्षक झालो असं झालं. सांगायचं एवढंच आहे की तुम्ही आय टीमध्ये जाच, पण त्याच्याबरोबर जे आपलं गव्हर्नमेंट सर्वंट आहे ना, आता आपण बघतो सर की हवालदार लोक त्यांना पण साठ साठ सत्तर सत्तर हजार रुपये या सेवन पे मध्ये पगार आहे. आपल्या मुलांना आम्ही सांगितलं ना की तुम्ही हवालदार बना, की आपले आई वडील नाका मुरडतात, काय तो खाकी ड्रेस घालायचा. पण सरांनी सांगितलं की पाच पाच वर्ष प्रमोशन घेऊन एखादा हवालदार एसीपी म्हणून पण रिटायर झालेले आपण उदाहरणं पाहिली आहेत. वाचनाबद्दल सरांनी सांगितलं तर मोबाईलवरती पण बरेचसे चांगले चांगले मेसेज येतात, पण आपण काय करतो, ते लांब लचक असल्यामुळे स्किप करतो, वाचत नाही. आणि न वाचताच आपण ते दुसऱ्याला फॉरवर्ड करतो. त्याच्यात आपल्याला आनंद मिळतो की मी काहीतरी समोरच्याला चांगलं पाठवलंय, पण मी तो आधी वाचला काय, तर मला पण तो वाचायला पाहिजे. आणि खरंच मी सांगेन की फोकस तुम्ही ह्याच्यावरतीच करा, U P S C, I M P S C. आणि गव्हर्नमेंट सर्वंट होण्याचा अजून एक तुम्हाला फायदा सांगतो की शनिवार रविवार सुट्टी मिळते काही ऑफिसला. आज मला पण शनिवार रविवार सुट्टी आहे, मी कॅथलिक शाळेत असल्यामुळे. दुसरी गोष्ट की सगळे बँक हॉलिडे मिळतात. प्रायव्हेटमध्ये लागला की you have to ask your boss, tomorrow I want to get holiday. म्हणजे तुम्हाला सुट्टीसाठी त्याला विचारायला लागतं. तुमचा सु सुटायचा टायमिंग सहाचा असेल तर बॉस तुम्हाला साडेपाचला सांगतो हे काम पाहिजे मला पूर्ण. म्हणजे हे सगळे रेस्टिट्यूशन येतात. गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये तसं नसतं. तुम्ही चांगलं काम केलं त्याचं क्रेडिट तुम्हाला चांगलं मिळतात. आ- आ- बरेच ठिकाणी तुमचा सत्कार होतो, चांगल्या पद्धतीने तुम्ही पुढे जातात. माझ्याबरोबर जे गृहस्थ आले आहेत त्यांच्याबद्दल थोडंसं मी सांगतो की अंधेरी का गोखले जो ब्रिज था जो कोलैप्स हो गया, ये अंधेरी बोरीवली चर्चगेट गाड़ी के वो मोटरमन थे तभी तीन जुलाई दो हज़ार अठारह को ये घटना हुई थी. उन्होंने अंधेरी को गाड़ी रुकाई और उनको ऐसा लगा अभी गाड़ी स्टार्ट करने वाले, लेकिन सामने कुछ.